Suraj Chavan.
नमस्कार मंडळी, तुम्हाला तर माहीतच असेल काल बिग बॉसचा फायनल होता. यामध्ये बिग बॉसने कोणाला विनर केले हे तर तुम्हाला सांगायची वेगळी गरजच नाही, कारण आपला गोलीगत झापूक झुपूक पॅटर्न सूरज चव्हाण विनर ठरला आहे व बिग बॉस मराठी पर्व पाचव्याची ट्रॉफी घेऊन घरी गेला आहे. मात्र अभिजीत सावंतने बिग बॉसवर मोठा आरोप केला आहे. काय आहे आरोप? तत्पूर्वी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. मराठी बिग बॉस हे पहिल्या दिवसापासूनच चर्चेचा विषय ठरला होता, कारण होते वाद, षडयंत्र आणि निक्की आणि अरबाजची लव्ह स्टोरी व आपल्या झापूक झुपूकचा तर वेगळाच पॅटर्न होता. यामुळे हे पाचवे सीझन चांगलेच गाजले. गाजले नाही तर चक्क ब्लॉकबस्टर ठरले व TRP रेटसुद्धा जास्त वाढला. फायनल झाला, यामध्ये रोमांचक असं झालं की जान्हवीने शेवटच्या तासामध्ये सुद्धा संधीचं सोनं केलं. दुसऱ्या स्पर्धकांना घराच्या बाहेर जायचं म्हटलं तर फक्त 1 लाख रुपये घराच्या बाहेर जाऊन घेऊन गेले आहेत. मात्र जान्हवीने रितेश देशमुख सरांनी एक टास्क सांगितला होता, त्यामध्ये जे सर्वात पहिल्यांदा बझर वाजेल त्याला 9 लाख रुपयाची ही सुटकेस मिळेल. जो कोणी पहिल्यांदा बझर वाजेल त्याला 9 लाख रुपये मिळतील. जान्हवीने कोणताही विचार न करता बझर दाबवले व 9 लाख रुपये बिग बॉसच्या घरातून घेऊन गेले व डीपीदादा अंकिता आणि निक्कीसुद्धा 1 लाख रुपये घरातून घेऊन गेली फक्त. याला म्हणतात संधीचं सोनं काय असतं हे जान्हवीकडूनच शिकून घ्यावे. आणि आपली निक्की ठरली टॉप 3 स्पर्धक.